नमस्कार मंडळी, माझं नाव विनिता आणि माझं चॅनल the foodies life मराठीवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आहे गुढीपाडवा, तर तुम्हा सगळ्यांना माझ्या परिवाराकडनं गुढीपाडव्याच्या आणि नवीन वर्षाच्या खूप खूप अशा शुभेच्छा. हे नवीन वर्ष तुम्हा सगळ्यांना खूप छान आनंदाचं भरभराटीचं जावो, हीच स्वामीचरणी प्रार्थना. तर इथे माझं आहे ना सकाळी म्हणजे 6:30 तरी वाजलेले असतील. छानपैकी रांगोळी काढून झालेलं आहे, प्लस अक्षय कलश, दिवा हे सगळं काही छानपैकी ना करून झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. त्याचनंतर आहे ना इथे मी ना नंतर मग घरातली पूजा वगैरे करून घेतली. देवांना आहे ना छानपैकी ना असं स्नान वगैरे घालायचं होतं, आपल्याला अभिषेक वगैरे करायचा होता, तर ते मी करून घेतलं. आणि मग यांना आहे ना मी दाराला आहे ना तोरण वगैरे बांधायला लावलं. तर ते विसरून गेलेले आहेत, म्हणजेच आंब्याचं जे डहाळं लावायचं असतं ना ते विसरून गेलेत, पण छान झालं, तुम्ही बघू शकता. आणि त्याचनंतर आहे ना मग आहे ना पूजा आणि ते झाल्यानंतर आहे ना मी ना सुरुवातीला आहे ना स्वयंपाकाला लागली. म्हटलं थोडासा स्वयंपाक झालेला असला ना की नंतर मग पूजा झाल्यानंतर जास्त वेळ लागणार नाही, कारण की ऑलरेडी इतकं गरम होतं आहे, ऊन भरपूर आहे. त्याच्यानंतर मग आहे ना यांनी ना सुरुवात केली गुढी उभारायला. हे दोघांना तिघांना म्हणजे तयार कसं हे दोघंजणं लहान आहे तर लवकर उठत नाही, त्यांना उठवलं वगैरे. रुचिकाची पण तयारी झालेली होती. मग हे दोघंजणं आहे ना त्यांच्या बाबांना मदत करताय गुढी हे करायला. आणि त्याच्यानंतर मग मी ना माझी तयारी करायला गेली. एक 2 ते 3 भाज्या करून ठेवल्या मी, म्हणजे 2 भाज्या आणि चटणी अशी करून ठेवली. म्हटलं नंतर मग कसं पीठ वगैरे मळता येतं. मग ते ही तयारी करतायत आणि हे दोघंजणं त्यांना मदत करताय. तोपर्यंत म्हटलं मग मी माझी तयारी करून येते. तर आहे ना मी अशी ना ह्या पद्धतीने तयारी करून ठेवली, म्हणजे मग यांना आहे ना जास्त अशी गडबड वगैरे नको. ताट वगैरे मी सगळं असं रेडी ठेवलेलं होतं. त्याचबरोबर आपल्याला जी साडी गुढीला लावायची असते ती पण व्यवस्थित अशी घडी करून ठेवलेली होती, म्हणजे मग कसं त्यांना पटापटा आहे ना ते सगळं करता येईल. तर बघू शकता हे दोघं पण छान अशी <laughs> मदत करतायत.
तर आता इथे गुढी ना त्यांनी छानपैकी ना म्हणजे बांधली, उभारली आहे आणि मी रांगोळी वगैरे काढली होती मगाशीच आणि तयार होऊन छान आलेली आहे मी. तर आता आम्ही दोघंजण ना इथं पूजा करतोय. आमची कसं गॅलरी छोटी आहे, त्याच्यामुळे दोघांना असं बसता येत नाही व्यवस्थित. ते म्हटले तू बसून घे पहिले. आणि नंतर मग आम्ही दोघांनी ना पूजा केली. तर गणपतीची पहिले पूजा आणि आम्ही कलश ठेवत नाही, म्हणजे कळस जो ठेवतो ना तर तो ठेवत नाही, साधंच अशी पूजा करत असतो. आता पहिल्यापासून जशी पूजा करत आलो आहे तशी आम्ही पूजा करतो. तर ह्या पद्धतीने ना मी पूजा करत असतो, बघू शकता तुम्ही. आणि त्याचनंतर इथं प्रसादामध्ये ना मी ना म्हणजे गूळ आणि जे लिंबाच्या याला ना जे फुलं आलेली असतात बघा, तो मेन म्हणजे खरं नैवेद्य असतो. आणि आंबे म्हणजे कोणतेही फळं हा नैवेद्य दाखवला जातो. आणि त्याचनंतर मग आपण घरामध्ये जो नैवेद्य करतो भाजीपोळीचा तो पण दाखवला जातो. पण सुरुवातीला आहे ना ती फुलं आणि गूळ हा आहे ना नैवेद्य मेन असतो आणि तो सगळ्यांनी खाल्ला पाहिजे घरातल्यांनी, तर असं असतं. तर आता इथे ना आमच्या दोघांची छान अशी पूजा झालेली आहे. त्याच्यानंतर मग रुचिका आणि आदित्यला पण म्हटली मी पूजा करून घ्या, म्हणजे श्रीपादला पण बोलली, पण श्रीपादचं काय मूड ठीक नव्हता, काय झालं होतं माहिती नव्हतं त्याला. सुरुवातीला छान असं मदत केली त्याने आणि नंतरून काय बिनसलं त्याचं माहिती नाही. मग त्याचे बाबा आहे म्हटले जाऊन दे त्याला, कारण की मी त्याला म्हटली होती चल, तर त्यांनी काय ऐकलं नाही. मग हे दोघं जण यांनी पूजा करतायत. तर नमस्कार मंडळी, तुम्हाला परत एकदा सकाळी तर मी केलंच आहे, पण गुढीची पूजा अशी खूप छान झाली, म्हणजे गुढी उभारली आहे, पूजा पण खूप छान अशी झाली, तुम्ही बघितलंच. तर परत एकदा तुम्हा सगळ्यांना गुढीपाडव्याच्या म्हणजेच नवीन वर्षाच्या खूप खूप अशा शुभेच्छा. हे वर्ष तुम्हा सगळ्यांना खूप छान खास समाधानाचं, आनंदाचं आणि भरभराटीचं जाऊ. तर छान झालंय. तर आता आहे ना फोटोज वगैरे काढले, पण म्हटलं तुमच्याशी बोलावं, बोललीच नव्हती सकाळपासनं. आणि छान अशी साडी दाखवावी, पण पूजा करताना एक गोष्ट घडली, ती पण दाखवते मी तुम्हाला काय झालं नवीन साडीला ते. तर कशी वाटली पक्ष्यांचा किलबिलाट, तर कशी वाटली पूजा नक्की सांगा मला. थोडीशी गडबड पण झाली, किती पण लवकर जरी आवरलं तरी ना काय होतं, इथं ऊन येतं आणि ना पूजा करताना थोडासा त्रास होतो. मी तरी ठरवलं होतं की लवकर पूजा करावी, म्हणजे थोडंसं ऊन आहे ना कमी असलं की तेव्हा पूजा केली ना की बरं पडतं. पण मग हे सगळ्यांचं आवरता आवरता थोडाफार उशीर होतो आणि त्यात आज आमचा श्रीपाद रुसलाय. ठीक आहे, चला आता आहे ना तुम्हाला आहे ना मी ना साडी दाखव. तर बघू शकता ही साडी माझी छान अशी ह्यावेळेस आहे ना पिंक आणि ग्रीन घेतली मी. आणि ना न ते ना घामाने हे सारखी सारखी होते. तर कशी वाटली साडी मला नक्की सांगा. आणि साडीला काय झालं ते दाखवते मी तुम्हाला, नवीनच आहे. तर पूजा करताना हे बघा अगरबत्तीचं आहे ना लागलं साडीला, नवीन साडीला. तर आता रफू करावी लागेल साडीला, बघूया आता. पण कशी वाटलं साडी आजची नक्की सांगा. आणि रुचिका आणि मी ना, मी दोघी पण ग्रीन ग्रीन आहे, तुम्हाला दाखवते मी, थांबा. तुम्हाला कसं दाखवलं बघितलं ना, खालून असा ड्रेस दाखवला. चला आता आहे ना मी ना सकाळी लवकर आवरलं होतं तुम्हाला सांगितल्याप्रमाणे. स्वयंपाक पण आहे ना थोडाफार झालेला आहे, पण पोळ्या म्हणजे बऱ्याचशा असं छोट्या छोट्या गोष्टी असतात. काय काय बनवणार आहे आज ते पण दाखवणार आहे मी तुम्हाला स्वयंपाकामध्ये, नैवेद्यामध्ये. आणि प्लस आज दिवसभरात पण काय काय होणार हेही तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर व्हिडिओ संपूर्ण बघा. चला आता थोडेफार अजून आहे ना व्हिडिओ ते काढते मी. आणि तुम्हाला हे व्हिडिओ आणि फोटोज तुम्हाला आहे ना माझ्या इंस्टाग्राम अकाउंटवर नक्की बघायला भेटतील, नक्की जाऊन बघा. इंस्टाग्राम पेज मी इथे ना स्क्रीनवर देते, नक्की जाऊन बघा. चला काय आदित्य साडीला कुठे डाग लागला ते बघतो. तर आता इथे ना पोळ्या आणि रुचिका ना भजे तळते. बऱ्यापैकी झालाय म्हणजे स्वयंपाक, छोटे छोटे टाकले. आणि इथं मुगाची भजे करते, कारण की मुगाचे भजे आम्हाला जास्त आवडतात ते बेसन पिठाच्या भजेपेक्षा. तर आता फक्त पोळ्या राहिल्या आणि काय काय बनवलंय आज नैवेद्यामध्ये ते पण दाखवणार आहे मी तुम्हाला. पण पहिले ना आता हे पोळ्या आणि हे करून घेते. आणि आज आम्ही दोघी जणी ग्रीन ग्रीन झालोय, कसं वाटतं ते पण सांगा.
तर आता इथे आहे ना सगळा स्वयंपाक रेडी झालेला आहे आणि मी ताट पण भरलंय. तर म्हणजे कसं गुढीला नैवेद्य दाखवायला, तर आणि देवांना पण. तर आता चला मी ना ताटात म्हणजे आज आहे ना ताटामध्ये काय काय आहे ते बघूया आपण. तर सगळ्यात पहिले पोळी, त्याच नंतर कोबीची भाजी म्हणजे डाळ घालून कोबीची भाजी, वटाणा बटाटा आणि आंब्याचा रस आणि आम्रखंड,
मुगाचे भजे.
आणि मेन म्हणजे आज गुढीपाडवा असल्यामुळे कसं चैत्र महिना पण लागलेला आहे, तर डाळ कैरी बनवली आहे. त्याचनंतर वरण भात आणि हा आहे पुलाव सगळ्यांच्या आवडीचा. तर असं आहे आजच्या ताटामध्ये. आता पटकनी ना देवांना पण नैवेद्य दाखवते आणि सेम म्हणजे असं देवांना पण ताट केलंय आणि गुढीला पण नैवेद्य दाखवते. कसं मी 12च्या आतच नैवेद्य दाखवत असते गुढीला. तर चला आता आहे ना छानपैकी नैवेद्य दाखवून घेते. तर आता आहे ना 5 वाजले संध्याकाळचे. दुपारी ना मी ना म्हणजे नैवेद्य दाखवला आणि जेवण वगैरे केलं मी सगळ्यांनी. तर आता आहे ना गुढी उतरायची आहे. म्हटलं आता कसं नारळ फोडून गुढी उतरत असतं, पण आता हे नाही आहेत, यांना वेळ लागणार आहे, त्याच्यामुळं मग मी आता आहे ना आदित्यलाच सांगणार आहे, म्हणजे श्रीपाद आदित्य दोघींपैकी कोणी पण. तर आता उतरून घेणार आहे नारळ फोडून. आणि आता मी आहे ना माझी मैत्रीण आणि मी आम्ही ना गार्डनमध्ये जाणार आहोत. या दोघांना पण घेऊन जाणार आहे मी. आणि आमच्या इथं शोभायात्रा होती, ती बघायला जायचं होतं खरं मला, पण हे नसल्यामुळे ना म्हटलं मग जाऊन द्या आता. पण आता गार्डनमध्ये तरी जाऊया. छान आहे इथलं गार्डन, म्हणजे छोटंसं आहे. म्हटलं यांना दोघांना पण घेऊन जाता येईल. म्हटलं आता सुट्टी पण आहे, मग घरात बसून तरी काय करणार ना, म्हणून म्हटलं चला. आणि मैत्रिणीला पण खूप दिवस झाले भेटली नाही, म्हणजे शीतलला तुम्ही बऱ्याचशा माझ्या व्हिडिओमध्ये बघितलं असणार आहे शीतल कोण येते. तर चला आता आहे ना पहिले आवरते मी, आणि आवाज खूप येतो, काहीतरी काम झालं वाटतं. तर आवरते मी आणि मग तिथे गेल्यानंतर आहे ना मग बोलते मी. आणि दुपारनंतर आहे ना आवरलं थोडंफार आणि आराम केला खरं. जेवण झालं ना की एकदम सुस्ती येते खरं. झोपलं वगैरे नाही, पण बाकीचे व्हिडिओ आणि ते एडिट वगैरे करायचं होतं, मग ते केलं आणि लगेच 5 वाजले घड्याळ, तर लगेचच म्हणजे वेळ असा निघून जातो लगेचच. तर चला रुचिकाला भांडे लावायला लावलेत आणि तिला म्हटलं मी झाडांना पाणी घालते आणि ह्या दोघांना आहे ना गुढी उतरायला लावते. तर चला मग आता आहे ना ते आवरून घेते हे सगळं मी आणि मग बोलते. कुठं फोडतो?
सरक.
लगेच फोडतो का?
हा.
बाबा येतच आहे, फोड तरी पण.
बाबा येत आहे, थांब ना.
जोरात जोरात करायचं. शिंपड ना.
कसं करू?
फुटला ना? हा, असं असं कर ना. हे पोरग ना.
असं असं कर.
हा, बास बास बास
अरे, असं असं.
बास रे.
असं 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 करायचं असं.
अरे बस आता काय हे पोरग असं आहे, आवाज इतका येतोय ना, श्रीपादने फोडलं. दमला? चल. आता हे येतातच आहे, मला फोन आला त्यांचा, येतोय म्हणून. नाही, एकच फोडायचं असतं. नाही, असे किती नारळ फोडतो. ते बघ बाबा आले. तर आता उतरून घेते आणि ते फुल बघ मी ठेवलं होतं जास्वंदाचं सर्व व्हायला आणि विसरून गेली. ठीक आहे, ते उद्यापर्यंत चांगलं राहील. ठीक आहे, चला. आम्ही आलोय गार्डनमध्ये. मी तुम्हाला घरी बोललीच नाही, म्हटलं डायरेक्ट इथंच भेटू. हे बघा, हे शीतल आणि शीतलचा मुलगा सोहम. हाय सोहम, हाय. नको घेऊ.
शूटिंगला रीलसाठी. आम्ही सगळ्या सकाळचं घरातली धुनी भांडी करून
आम्ही दोघी ना करून आलो. नाही, आम्ही दोघींनी, मी तुम्हाला मगाशी म्हटली ना, आम्ही दोघी जणी चाललो गार्डनमध्ये. मग आमचं ठरलं की ना थोडेफार फोटो आणि रील पण काढू, तुम्हाला ना ते इंस्टाग्रामवर बघायला भेटतील की बघा. आता हे कसं आहे, दोघं पण खेळताय आणि आमच्या दोघींचं पण चालू आहे, है की नाही? हा?
आम्ही प्लेस शोधतोय चांगली. आज खूप क्राऊड आहे गुढीपाडव्यामुळे. आज बरेचसे लोक आलेले आज शूटिंगसाठी.
तेव्हा तिथे गेला सोहम. चला.
नाही नाही नाही, ते
गार्डनमध्ये ना इथे ना असं तलाव टाईप आहे आणि ना तिकडे त्या साईडला आहे ना बदकं आहे, तुम्हाला दिसत आहेत का? हे बघा, थोडेसे लांब आहे. हे बघा, छान आहेत पण ते.
तेव्हा तिकडे
हां हा
मी नाही
अच्छा, तिथं आहे का? ओके.
इथं आमचा बदक आहे.
असं म्हणतोय, पण मस्त आहे झाडं आणि ते खरंच खूप छान आहे.
कलर काढा.
यांचं चाललंय खेळणं. थोड्या वेळाने अंधार पण, म्हणजे अजून वेळ आहे, अर्धा पाऊण तास आहे अजून, लगेच नाही होणार अंधार. आणि साडी मी ना ब्ल्यू कलरची घातली आहे, प्लेन कॉटनची. चला, मी ना ट्रायपॉड पण घेऊन आली होती घरून. म्हटलंय ना रुचिका जर खेळण्याच्या ना, म्हणजे दोघांना म्हटलं आमच्या मी ना काढू. चला आता आहे ना थोड्या वेळाने बोलते. कसलं भारी आला ना. मारेल का तो?
नाही.
हो है ना? काय करतोय आदित्य तो तुला? कसलं भारी वातावरण वाटतंय ना, संध्याकाळ झालीये, मस्त वाटतंय. ए तिघं पण इकडं बघा, ए इकडं बघ ना श्रीपाद. कुठं आंबा खातोय हं? आणि याने घातलाय रुचिकाचा शर्ट.
जॅकेट.
आणि मी ना मग अशी चालू यांना आंबे ते चिरून दिलेत मी, दोघांना भूक लागली आणि हे जेवण करतायत. आणि याचं चालू आहे मम्मी आमच्याबरोबर कार्ड्स खेळ. हं?
नो.
चला. तेच ते. हो नो. आता काही नाही, मस्त छान होतं तिथलं ते गार्डन, म्हणजे मुलांसाठी ना म्हणजे मोकळं आहे ते. फक्त आहे ना तिथे आहे ना स्लाइड्स आणि त्या गोष्टी नाही आहे, म्हणजे जे असतं बघा झोका म्हणा, अशा काही गोष्टी नाही आहेत. पण खेळायला अशी मोकळी जागा भरपूर आहे आणि खूप छान आहे ते गार्डन खरं. फोटोज आणि ते ना खरंच खूप छान येतात तिथं.
तर म्हणून गेलो होतो आम्ही निवांत असं मस्तपैकी, भरपूर वेळ होतो. आणि नंतर मग घरी वगैरे आलो.
इथे झालं.
मग आवाज खूप कमी येत असणार तुम्हाला. तर असं तर बघ आता जेवण तर यांचं म्हणजे होतं चाललंय आणि यांनी आंबे खाल्ले.
ए, काय?
रुचिका, तुला जेवायचं आहे?
मी मॅगी खाणार.
बघा एवढं जेवण आहे आणि हिला मॅगी खायची का ग? हा, खूप दिवस झाले केली पण नाहीये म्हणजे मॅगी.
हा, मला पण ते
आहे ना, खूप दिवस झाले केली नाही ना मॅगी.
ती कट करणार आहे मी तुमच्या दोघांना देणार आहे.
असं.
हा, चल.
तर चला आता यांच्याबरोबर थोडंफार खेळते मी आणि तोपर्यंत मग बाबा पण येतील खेळायला, जॉईंट होतील. चला थोड्या वेळाने बोलते.